हो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ह्या गायत्रीने ह्या मानसीवर घराची पूर्ण जबाबदारी दिलेली असते आणि ह्या जबाबदारी दिल्यामुळे आता ह्या मानसीला काही एवढं शक्य नसतं, कारण मानसीने जी काही नोकरी सोडलेली असते हे गायत्रीला अजिबात पटलेलं नसतं. काही झालं तरी मानसीने या घरासाठी नोकरी करावी, घरासाठी थोडाफार हातभार उचलावा असं या गायत्रीच्या मनाला वाटत असतं. परंतु ह्या रंजीतचा खरा चेहरा ह्या मानसीसमोर आल्यामुळे मानसीने तो निर्णय घेतलेला असतो की काही जरी झालं तरी रंजीतच्या नोकरीमध्ये काम करायचं नाही आहे. आपल्या बिचाऱ्या तेजसला जर या खोट्या आरोपाखाली जर अडकवण्याचा प्रयत्न करीत असले तर काय गरज आहे अशा खोट्या लोकांमध्ये काम करायचं, असं ह्या मानसीने निर्णय घेतलेला असतो की काही झालं तरी रंजीतच्या ऑफिसमध्ये काम करायचं नाही आहे. आणि तसं रेग्युलेशन जे लेटर आहे ते सुद्धा मानसीने रंजीतला घरी बोलावून दिलेलं असतं आणि हे सर्व आता गायत्रीला अजिबात पटलेलं नसतं. काही जरी झालं तरी पण मानसीने जी काही ही रंजीतच्या हातामध्ये राजीनामा देऊन जी नोकरी सोडलेली आहे ते काही मला अजिबात पटलेलं नाही आहे. त्यामुळे आता घरामध्ये जो काही खर्च होणार आहे तो माझ्या एकटीवरच पडणार आहे आणि ही आईतखाऊ मानसी आता घरातच बसून राहणार असल्याचं गायत्रीला दिसत असतं. परंतु हुशार मानसी आपली दुसऱ्या ठिकाणी जॉब करण्यासाठी आता स्टार्ट करणार असते, कारण तिला फक्त रंजीतच्याच ऑफिसमध्ये काम करायचं नसतं एवढीच मानसीची इच्छा असते. आणि खरोखर आता तेजसला आपल्या मनातील सर्व काही भावना सांगून हा जो काही मानसीने निर्णय घेतलेला असतो तो गायत्रीला अजिबात पटलेला नसतो. त्यामुळे गायत्री जेव्हा तात्यांना त्याची शिक्षा देण्यासाठी तात्यांना समोर बोलावते आणि ह्या सुनंदाला सुद्धा. आणि ज्यावेळेस इकडे सुनंदाने घरामध्ये काही सामान न राहिल्यामुळे थोडासा किराणा माल आणण्यासाठी जे पैसे आपल्या पेटीमधून ठेवलेले असतात आणि ते पैसे जेव्हा ह्या मानसीला दिलेले असतात हे गायत्रीने बघितलेलं असतं. त्यामुळे गायत्री ही खूप रागवलेली असते, भडकलेली असते. गायत्री लगेच बोलते की ती शिक्षा मी तात्या तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत ही मुलगी गुडघ्यावरती बसून माझ्या हातात पैसे आणून देत नाही तोपर्यंत मी तुम्हाला ही शिक्षा देतच राहणार, असं पण इकडे ही नीच गायत्री या तात्यांना बोलते. आणि अगदी आपल्या वयस्कर झालेल्या सासरेबुवांच्या हातावर ही नीच गायत्री हातांच्या हातावर छड्या देत असते. आणि हे सर्व बघून आता मानसीला काही हा त्रास सहन होत नसतो. मानसी लगेच आता जे काही ह्या आपल्या सासूबाईंनी पैसे दिलेले असतात हे सर्व पैसे आपल्या हातावर घेऊन गुडघ्यावरती बसून ते पैसे या गायत्रीच्या हातावर आणून देते. तेव्हा गायत्री खूपच खुश होते. छाया उभी असते, छायाला पण खूप आनंद होतो, कारण छाया आणि गायत्री एक असतात. त्यावेळेस इकडे हेच काही आबाला आवडलेलं नसतं. सूरज पण तिथेच असतो, परंतु आपला तेजस हा इकडे ऑफिसला गेलेला असतो, त्यामुळे तेजसला काही माहीत नसतं. परंतु हे जे काही वागणं आहे गायत्रीचं हे अजिबात मानसीला पटलेलं नसतं, कारण इतकी घमंडी ही गायत्री वागत असते.
गायत्रीला वाटत असतं की आता ही जर एवढं सर्वांच्या पुढे पुढे करते तर सर्वजण हिच्या खूप पुढे पुढे करतील आणि घरातील सर्वजण हिला इतके काही मान द्यायला लागले असतील तर मग माझी किंमत काय? या घरामध्ये मला असं हरलेलं आवडणार नाही आहे. मला फक्त मी जिंकलेली आवडते, मला असा हरलेला चेहरा बघायला नाही आवडत. पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते, घरामध्ये जे काही सध्या सुरू आहे ते लगेचच्या लगेच बंद झाले पाहिजे असं ही गायत्री छायाला सांगत असते. घरामध्ये जे सर्व माणसे आहेत ती कशी माझ्या मुठीमध्ये राहतात, मग ही मुलगीसुद्धा का अतिशहाणपणा करते? आणि एकदा हिने जास्त शहाणपणा केला की तात्या घरातील चाव्यासुद्धा हिच्या हातात मागे पुढे द्यायला बघणार नाही ते, असं पण इकडे गायत्रीच्या मनाला वाटत असतं. कारण ह्या घराची मालकीण पण आहे तर मीच आहे आणि घरातील कारभारसुद्धा मीच बघायचा आहे असं या गायत्रीला वाटत असतं. परंतु आज तात्यांच्या नजरेमध्ये आज ह्या माणसेने जिंकून दाखवलेलं असतं, कारण तेजसची जी काही सुटका आहे ती सुद्धा सर्वांसमोर निर्दोष सुटका करून दाखवलेली असते आणि खरोखर तात्यांसमोर इतकं काही मानसीने स्वतःला जिंकून दाखवलेलं असतं हे काही गायत्रीला दाखवलेलं नसतं. त्यावेळेस इकडे ही गायत्री सर्वांसमोर मानसीला बोलते की इथून पुढे घरामध्ये जी काही जबाबदारी आहे ती तुला घ्यावी लागणार आहे आणि ही जबाबदारी तुला सर्व घ्यावी तर लागणार आहे, परंतु घरामध्ये काय कमी काय नाही हे सर्व तुला बघायचं आहे. असं जेव्हा ही गायत्री मानसीला बोलते तर मानसीला थोडंसं वाईट वाटत असतं, कारण मानसीकडे सध्या पैसे नसतात. जे काही ह्या सुनंदाने घरामध्ये सामान आणण्यासाठी पैसे दिलेले असतात त्यामधून सुद्धा हे सर्व काही पैसे या गायत्रीने पुन्हा या मानसीकडून लुबाडलेले असतात. तेव्हा आता सुनंदा व तात्या खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. ज्यावेळेस इकडे आता ते सर्व पैसे आपल्या हातात घेते तेव्हा गायत्री सर्वांसमोर बोलते की हे जे काही पैसे आहेत त्यामधील एक रुपयासुद्धा मी कोणाला देणार नाही आहे, हे पैसे माझे आहेत सर्व, असं म्हणत ते सर्व पैसे घेऊन आता इकडे गायत्री ही रूममध्ये जाते. तेवढ्यामध्ये तेजस तिथे येतो. आता घरामधील वातावरण असं का झालंय असं तेजसच्या मनाला वाटत असतं. तेजस बोलतो की काहीतरी गेम नक्कीच केली त्या वहिनीने, कारण त्या वहिनींना गेमा करायची खूप काही सवय आहे आणि काहीतरी गेम तिने नक्कीच केलेली असावी असं या तेजसच्या मनाला वाटत असतं. आता तेजस लगेच मानसीजवळ जाऊन उभा राहतो आणि मानसीला बोलतो की काय झालं मानसी? तर मानसी काहीच सांगायला तयार नसते. आता तेजस पुन्हा मानसीला बोलतो की तुम्हाला सांगावंच लागेल, काहीतरी झालंय, वहिनीने काहीतरी गेम केली आहे असं पण तेजस आता या मानसीला विचारतो. मानसी आता तेजसला बोलते की तुम्ही एक काम करा, चला आपण रूममध्ये जाऊन निवांत बोलूयात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेस तेजस ठीक आहे असे बोलतो आणि मानसी तेजसला घेऊन इकडे रूममध्ये येते. आता रूममध्ये आल्यानंतर मानसी बोलते की हे बघा, आता मी तर रंजीतचा कंपनीमधील राजीनामा त्याला दिलेला आहे, त्यामुळे आता मला तिकडे जायचं नाही आहे. मी घरामध्येच बसून जर एखादा छान बिझनेस सुरू केला, ताण भूक लाडू आणि भूक लाडू हे जर केले तर त्याचा व्यवसाय चांगला चालू शकतो, त्यामधून आपल्याला पैसे मिळू शकतात आणि घराची जी काही जबाबदारी आहे ती मी अगदी छान प्रकारे सांभाळू शकते. कारण आता गायत्री मॅमने सांगितलेले आहे की मी तुम्हाला एक रुपयासुद्धा देणार नाही आहे, मग घरामध्ये तर जबाबदारी घ्यावीच लागणार ना, तात्या आणि आई मावशी कुठून पैसे आणणार असं मानसी या आपल्या तेजसला विचारते. कारण मानसी ही प्रत्येक वेळी निर्णय घ्यायचा असेल तर तेजसला हाताशी धरते आणि तेजसला सर्व काही सत्य सांगूनच मगच पाऊल उचलत असते. आणि हाही जो आता घरामध्ये बसून तहान लाडू आणि भूक लाडू जो काही व्यवसाय करण्याचा निर्णय ह्या आपल्या मानसीने घेतलेला असतो तो सुद्धा मानसीने आता तेजसला विचारूनच घेतलेला असतो. तर इकडे तेजस बोलतो की माझी काही हरकत नाही मानसी, मला माहीत आहे तुम्ही खूप टॉपर आहेत, खूप टॅलेंट आहे, कारण मला सुद्धा तुम्ही बघा कसं छान प्रकारे जॉब मिळवून दिलेला आहे, हे फक्त तुमच्यामुळेच घडत आहे आणि तुम्ही जे जे काही निर्णय घेतला तो मलासुद्धा खूप आवडला असं पण इकडे हा तेजस या मानसीला सांगतो. आणि दोघे आता छान अगदी एकमताने हा निर्णय घेतात. आता मानसी हा निर्णय घेते आणि मानसी लवकरच हा बिझनेस आता सुरू करणार असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं ते घरामध्ये घरामध्ये जो काही किराणा माल असतो तो संपलेला असतो. घरामध्ये कुठल्याच डब्यामध्ये काही शिल्लक नसतं. तेव्हा मानसी आपल्या आईला कॉल करते आणि आपल्या आईला थोडं थोडं किराणा सामान सांगते. आता इकडे ही संपदा जी असते, संपदा सर्व काही आपल्या हातामध्ये त्या किराणा मालाच्या पिशव्या घेऊन इकडे ह्या प्रभूंच्या घरी येते. तर आपल्या मुलीला बघून इकडे संपदाला खूप आनंद होतो. ही आपली जी सुनंदा असते ती सुद्धा संपदाला खूप काही संपदाचं कौतुक करत असते आणि बोलते की कशाला आणलं हो. तर संपदा बोलते की काय झालं हो, अहो शेवटी आता ही माझी मानसी मुलगीच आहे आणि मग मानसी आपल्या मुलीलाच दिलं म्हणून काय झालं हो, आज ती वेळ तुमच्यावर आहे, कधी ना कधी जाईल निघून, नका टेन्शन घेऊ असे पण संपदा ही सुनंदाला बोलते. त्यानंतर आता इकडे मानसी आपल्या रूममध्ये असते. तर आता इकडे मानसी जेव्हा रूममध्ये असते त्यावेळेस इकडे मानसीला सर्व काही ह्या रणजितचंच बोलणं आठवत असतं, कारण रणजितने आपल्या तेजसला कशा प्रकारे अडकवलं हे सुद्धा सर्व क्षण आता या मानसीच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात. त्यावेळेस इकडे मानसीला रणजितचा खूप राग येतो आणि इकडे गायत्रीने सुद्धा नक्कीच रणजितला काहीतरी हाताशी मिळवणी करून दोघांचाच काहीतरी हा गेम असल्याचं सुद्धा आता मानसीच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री जी असते ती रूममध्ये असते. तेवढ्यामध्ये आता त्या रणजितचा फोन गायत्रीला येतो. तर रणजित ह्या गायत्रीला बोलतो की माझं तर पूर्णपणे आता टेन्शनच आलेलं आहे, मला खूप टेन्शन आलेलं आहे, कारण त्या मानसीने माझ्या हातामध्ये राजीनाम्याचं लेटर जे काही दिलेलं आहे त्यामुळे मला आता काही सुचेना, कारण आपण जो काही गेम केला होता तो गेम बहुतेक तिच्या लक्षात आलेला आहे, कारण ती तशी एवढं रागारागे तडकाफडकी हा निर्णय घेणार नाही. मला तरी वाटतं की नक्कीच काहीतरी तिला कळलेलं असणार आहे. असं जेव्हा रणजित आता ह्या गायत्रीशी बोलत असतो तर गायत्री बोलते की नाही नाही तसं काहीच नाही आहे, परंतु थोडंफार तिला कळलेलं आहे, परंतु तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघते. आता दोघं जेव्हा एकमेकांशी फोनवर बोलत असतात तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी आपली मानसी असते ती गायत्रीच्या रूमसमोर थोडीशी आलेली असते आणि दोघांमधील जे काही बोलणं असतं ते ऐकलेलं असतं. आता इकडे ही मानसी सर्व काही ऐकून घेते. मानसी खूप भडकलेली असते. आता मानसीला त्याच ठिकाणी सर्व सत्याचा उलगडा झालेला असतो.
आणि मानसी आता पुन्हा आपल्या रूममध्ये जाते आणि ह्या रंजितला कॉल करते आणि त्याला घरी बोलावून घेते. तिला खूप आनंद होतो की आपल्याला पुन्हा मानसी आता कंपनीमध्ये यायचं म्हणते की काही काही नाही, त्याच्यामुळेच आपल्याला तिकडे बोलावले असं ह्या आपल्या रंजितच्या मनाला वाटत असतं. आणि रंजित खूप खुश होऊन इकडे आता मानसीला भेटण्यासाठी निघलेला असतो. आणि त्याच वेळेस आता मानसीने सर्व काही तेजसला सत्य सांगितलेलं असतं की हे दोघेजण गायत्री मॅम आणि रंजित दोघे फोनवर बोलत होते, मी स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकलं असं. पण इकडे आता ही गायत्रीचं आणि ह्या रंजितचं सत सर्व सत्य ही मानसी तेजसला सांगते आणि मी रंजितला घरी पण बोलावून घेतलेलं आहे असं पण इकडे ही मानसी आता या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की ठीक आहे, मला माहीत होतं नक्कीच दोघांचा काहीतरी प्लॅन असणार आहे. त्यावर इकडे मानसी बोलते की मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं तुम्ही त्या रंजितवर विश्वास ठेवू नका, परंतु तुम्ही त्यावर लगेच विश्वास ठेवला. अहो तो माणूस विश्वास ठेवायच्या लायकीचा पण नाही आहे, तुम्ही आज ओळखायला लागले, आम्ही त्यांना खूप दिवसांचे ओळखतो असं पण इकडे ही मानसी या आपल्या तेजसला सांगते. आणि ज्यावेळेस आता इकडे रंजित हा खूप खुश होऊन इकडे ह्या प्रभूंच्या घरी येतो, गाडीच्या खाली उतरतो आणि अगदी स्टाईलमध्ये घरामध्ये येत असतो. आता ही मानसी या रंजितवर खूप भडकणार असते, कारण मानसीला या रंजितचं आणि गायत्रीचं बोलणं ऐकल्यापासून खूप टेन्शन आलेलं असतं. आणि आता जेव्हा रंजित घरात येऊन बसतो त्यावेळेस इकडे रंजित जेव्हा घरात येऊन बसतो त्यावेळेस मानसी बोलते की झालं की मग तुमचे फोन बिन काही सत्य राहिलं असेल तर बोलून घ्या तुम्ही असं. पण इकडे मानसी या रंजितला जेव्हा बोलते तर इकडे ही सुनंदा जी असते, सुनंदा बोलते की हिनं तर राजीनामा दिला होता, मग हा माणूस पुन्हा इथे कशासाठी आला? कारण सुनंदाला रंजित घरी आलेला अजिबात आवडत नसतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता मानसी बोलते की तुम्हाला एकदा सांगितलं ना मला जॉब करायचा नाही, एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? तुम्ही गायत्री मॅमशी फोनवर बोलत होते की नाही, मी सर्व सत्य ऐकलं, मला तुमच्याच तोंडाने कबुली करून घ्यायची आहे की तुम्ही दोघे काहीतरी प्लॅन करून आम्हाला त्रास देता, कशासाठी करता तुम्ही हे, काय मिळतं हो तुम्हाला? असंही भडकलेली मानसी आता या रंजितला बोलत असते आणि इतकं काही ह्या रंजितवर भडकलेली असते. तर आता इकडे हा तेजससुद्धा या रंजितवर खूप भडकलेला असतो. तेव्हा मात्र आता गायत्रीसुद्धा जवळच असते. गायत्रीला काहीच माहीत नसतं की हिने कधी आपलं फोनवरील बोलणं ऐकलं आणि कधी नाही. तर आता इकडे रंजित काहीच बोलत नसतो. पुन्हा ही मानसी बोलते की सांगा मला तुम्ही खरं काय आहे आणि काय नाही, तुम्हाला काय गरज होती, तुम्ही मगाशी गायत्री मॅमशी फोनवर बोलत होते की नाही? त्यावेळेस इकडे हा रंजित हळूच हो असं बोलतो. आता रंजित जेव्हा हळूच बोलतो तर मानसी बोलते की आता तुम्ही कबूल झाले ना, मग मला अजून एक सत्य तुम्हाला विचारायचं, तुम्ही हे कोणाच्या सांगण्यावरून करता? मला तुमच्या ऑफिसमध्ये जॉब करायचा नाही आहे, मग नेमकं तुम्ही हे सर्व करता कशासाठी? तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? तुमचा नेमकं हेतू काय आहे? असं पण इकडे ही मानसी या आपल्या रंजितला विचारते आणि त्याच वेळेस घाबरलेला रंजित आता लगेच ह्या मानसीला बोलतो की मी हे सर्व ह्या मॅडमच्या सांगण्यावरून करत होतो. आता इकडे ह्या रंजितच्या तोंडातून जेव्हा